Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काय सांगाल, पेठमध्ये आपल्या नेतृत्वामध्ये तीन चार दिवस चक्काजाम आंदोलन केलं होतं आणि त्याचं त्याची धग मोठ्या प्रमाणात होती, परंतु आता तिथली परिस्थिती काय आहे आणि पुढचं आपलं तिथलं जे नियोजन असेल ते कसं असणार आंदोलन संदर्भात?
एक लक्षात घ्या की हे जी मुलं आहेत, ही मुलं एक महिन्यापासून ह्या ठिकाणी उपोषण करतायत की आम्हाला कोणीतरी हे डिपार्टमेंट किंवा सरकार न्याय देईल आणि ते न्याय देण्या मागण्यासाठी या ठिकाणी बसलेले गोल क्लबला आहेत. त्यांना एक महिना झाला, एक महिना होत आला, अजूनही न्याय मिळत नाही आणि म्हणून गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली इतर बाकीचे सगळे पक्ष जे आदिवासी ट्रायबल एरियामध्ये राहणारे सगळे नेतेगण, मग ते कुठल्याही पक्षाचे असतील, ते सगळे एकत्र झाले आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला ह्या मुलांना कुठेतरी आपल्या भावी पिढीला कुठेतरी न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आपल्याला एकत्र येऊन आणि ह्या त्या त्यांना न्याय मिळवून द्या द्यावा देण्यासाठी आपल्याला कुठेतरी एकत्र राहावं लागणार आहे. कुठेतरी सरकारला जाग आणण्यासाठी आपण एक कुठेतरी उठाव केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा हा रस्ता रोको पेटला होता. तो रस्ता रोको साधारणतः तीस ते चाळीस किलोमीटर म्हणजे पेठ तालुका ते कापराडा तालुक्यापर्यंत लाईन लागली होती. इकडं घाटाच्या वरती म्हणजे चाचडगावपर्यंत लाईन आली होती. ह्या ठिकाणी आम्ही कोणाच्याही विरोधात नाही, आम्हाला कोणाला विरोध पण करायचा नाही, आम्हाला कुठल्या समाजाला विरोध करायचा नाही, आम्हाला कोणाचं ओरबाडून पण घ्यायचं नाही. आमचा हक्काचा आहे. जे आता गावित साहेबांनी सांगितलं की पाचवी पाचवी सूची आणि सहावी सूची जे बाबासाहेबांनी आम्हाला हक्क दिले ते हक्क आम्हाला मिळावेत याच्यासाठी आमची लढाई आहे. आणि ते जर एवढे अठ्याहत्तर वर्ष होत आहेत, अठ्याहत्तर वर्षात आजपर्यंत आम्हाला मिळू शकली नाही, तर मग अजूनही ही आमची भावी पिढी तशीच राहणार आहे का? आणि त्या दृष्टिकोनातून हा सगळा माहोल सगळे आदिवासी एकत्र आले. म्हणजे नाशिक जिल्ह्यात नाही तर तेरा महाराष्ट्रातील तेरा जिल्हे आदिवासी आहेत, तेरा जिल्हे ह्या ह्यामध्ये सहभागी झालेत आणि सगळ्या ठिकाणी हे रस्ता रोको किंवा आंदोलनं, शाळा बंद, उत्कृष्टतेने सगळे लोक जमा होत आहेत की भावी पिढीसाठी तरी आपलं आमचे तर गेले दिवस, पण आमच्या भावी पिढीसाठी तरी हे सरकार जागं होईल आणि आमच्या मुलांना भविष्यात न्याय मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून हा रस्ता रोको आणि ह्या ठिकाणी आमरण उपोषण आहे.
निश्चितच गावित साहेब, माकपचे नेते डॉक्टर डी एल कराड हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. साहेब, काय सांगाल, आपण नेहमीच आदिवासींच्या पाठीशी उभे राहिलेले आहात, त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आलेला आहात, काय सांगाल, सरकार खरं टाल दखल करतंय, आदिवासींना वेठीस धरतंय वाटतंय तुम्हाला?
सरकार नुसते चालढकल करत नाही आहे, तर सरकारचा आदिवासीबद्दलचा दृष्टिकोन याच्यातनं दिसून येतोय.
की इतकं ढळढळीत आपल्या समोरचं चित्र आहे की बारा हजारापेक्षा जास्त पदं रिक्त आहेत आणि कधी नव्हे ते शिकून तयार झालेले आदिवासी तरुण तरुणी या नोकरीसाठी सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करतात. मंजूर पदं आहेत, रिक्त पदं आहेत, भरती का बरं केली जात नाही? जर कोर्टामध्ये काही विषय असेल तर कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून ह्या सगळ्या मुलांना ऑर्डर देणं शक्य आहे. याच्या अगोदर सरकारने त्यांच्या त्यांच्या संबंधातले ज्यावेळेला लोकांचे प्रश्न येतात त्यावेळेला कायदे मोडून ते त्यांना न्याय देतात. परंतु मग आदिवासी असतील, दलित समाज असेल, गरीब लोक असतील, ह्या बाबतीमध्ये मात्र हे सरकार करत नाही. कारण हे मनुवादी सरकार आहे. त्यांना फक्त वरच्या वर्गासाठी आणि वरच्या जातीसाठी काम करायचं आहे. सामान्य माणसं जी आहेत त्यांच्यासाठी यांना काम करायचं नाही.
काल मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील नाशकात होते, त्यांनी आंदोलकांशी, नेत्यांची भेट घेणं आवश्यक होतं असं तुम्हाला वाटतं का? त्या दृष्टिकोनातून घेणं अपेक्षित आहे.
हे बघा, मुख्यमंत्री इथं आले, दोन्ही उपमुख्यमंत्री पण आले होते. एवढा मोठा प्रश्न एक महिन्यापासून हे आंदोलन चालू आहे, तर खरं म्हणजे त्यांनी इथं येऊन प्रत्यक्ष चर्चा करायला पाहिजे. कॉम्रेड जे पी गावितांसारखा ज्येष्ठ लोकप्रतिनिधी इथं उपोषणाला बसलेला आहे आणि विविध पक्षाचे आमचे भास्कर गावित आहेत, चिंतामण गावित हे उपोषणाला बसलेले आहेत. तर अशा वेळेला कुठल्याही संवेदना असलेल्या सरकारचं आणि मंत्र्यांचं काम हे आहे की तो प्रश्न समजून घेतला पाहिजे. अगदी समजा त्यांना इथं भेट येण्यामध्ये त्यांची काही अप्रतिष्ठा होत असेल तर त्यांनी त्यांना चर्चेला बोलवून घेतलं असतं आणि दहा मिनिटं दिले असते आणि त्यांचं समाधान केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं. परंतु या लोकांच्या दृष्टीनं सत्ता महत्त्वाची आहे, निवडणूक महत्त्वाची आहे. तुम्हाला माहिती आहे सरकारी खर्चाने प्रचार चालू आहे. ह्या मोठमोठे मेळावे घेतले जात आहेत, त्याचा खर्च कोण करतंय? सरकार करतंय. प्रचार कोणाचा केला जातो? त्यांच्या राजकीय पक्षाचा केला जातो. पंधराशे रुपये लाडकी बहीणच्या नावाखाली दिले जाते, पैसा कोणाचा आहे? सरकारचा आहे, जनतेचा आहे. कशासाठी दिला जातो? ते निवडणुकीमध्ये त्यांना मतं मिळावीत म्हणून. म्हणजे आता ह्या लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष सरकारी पैशांनी प्रचार करतात आणि सरकारी पैशांनी सरकारचेच पैसे वाटतात इलेक्शनमध्ये निवडून येण्यासाठी. इतकी अधोगती यांची झालेली आहे आणि म्हणून त्यांना काही सामान्य माणसाचे प्रश्न, आदिवासींच्या प्रश्नाबद्दल त्यांच्याशी चर्चा करावी, त्याला काहीतरी मार्ग काढावा असं काही वाटलेलं नाही आहे. आणि खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी हे जे काही वर्तन केलेलं आहे, अगदी बारीक सारीक गोष्टीमध्ये मुख्यमंत्री लक्ष घालतात, सांगतात की रात्री पहाटेपर्यंत तीन वाजेपर्यंत काम करणारे मुख्यमंत्री आहे, मग ते कोणासाठी काम करतात आहे? इथे एक एक दीड दीड महिना लोक उपोषण करतात आहे, आंदोलन चालू आहे, तर मग कोणासाठी काम करतात आहे? त्यांनी जाहीर केलं पाहिजे कोणासाठी काम करतात. इथं आदिवासी तर उपाशी बसलेले आहेत, हजारो मुलं इथं, तिकडे एम स्पर्धा परीक्षेचे मुलं आंदोलन करतात आहे, इकडे आदिवासी शाळामधले कला क्रीडा शिक्षक चे काम करणारे शिक्षक आणि कर्मचारी आंदोलन करतात आहे, तिकडे सरकारी कर्मचारी आंदोलनाच्या तयारीत आहे. काल राज्यातले कंत्राटी कर्मचारी मुंबईमध्ये पंचवीस हजार जमा झाले होते. सगळे लोक तर रस्त्यावर आहेत.
मग हे मुख्यमंत्री काम कोणाचं करतात ते पहाटेपर्यंत? त्यामुळे हा बकवास आहे आणि त्यांना जनतेचे प्रश्न सोडवायचे नाही, त्यांना फक्त राजकारण करायचे.
गावित साहेब आणि या मुलांच्या पाठीमागं आपण भक्कमपणाने उभे राहाल शेवटपर्यंत.
शंभर टक्के. तुम्हाला माहिती आहे की आम्ही काही निवडणूक आल्या म्हणून ह्या कामामध्ये नसतो. गेले चाळीस पन्नास वर्ष आदिवासी, दलित, गरीब, ओबीसी, अल्पसंख्याक ज्यांची पिळवणूक होते, ज्यांची लूट केली जाते, शेतकरी, शेतमजूर, कामगार, ह्या सगळ्यांच्या पाठीशी आम्ही राहिलेलो आहोत. हे सगळे आमचे सहकारी आहेत. भास्करराव गावित असतील, चिंतामण गावित असतील, आमचे सहकारी आहेत. आमच्याच शाळेमध्ये तयार झालेले नेते मंडळी आहेत. त्यामुळे आम्ही सतत आदिवासींच्या पाठीशी राहिलेलो आहे. कोणी प्रश्न घेतलेले आहेत आदिवासींचे? फॉरेस्टचा जमिनीचा हक्काचा प्रश्न कोणी घेतला? पोलीस अत्याचाराचा प्रश्न कोणी घेतला? फॉरेस्ट एवढी लूट करत होती, आदिवासीची छळ करत होती, कोणी घेतला? तो आम्हीच घेतलेला आहे. त्यामुळे ह्या आंदोलनाच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे आहोत आणि आमचं सरकारला सांगलंय दोन दिवसात निर्णय.
याची व्यापकता जास्त वाढून आणि मोठा अनर्थ होण्याची शक्यता देखील दादांनी बोलून दाखवलेला आहे. म्हणून येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये शासनाला त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे, या गरीब आदिवासी मुलांच्या न्याय हक्कासाठी तुम्ही दोन पाऊल मागे या आणि त्यांच्याकडे बघा, अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये युती सरकार या आदिवासी जनतेकडे, या आंदोलकांकडे कशा पद्धतीने बघतं आणि त्यांना काय न्याय मिळवून देतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.